नमस्कार मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Auditing Part 5. मित्रांनो, यापूर्वी आपण ऑडिटचे एकूण 4 व्हिडिओ लेक्चर्स आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या मित्रांनी बघितले नसतील त्यांनी ते व्हिडिओ बघावे. आज आपण या व्हिडिओमध्ये Internal Check म्हणजेच अंतर्गत तपासणी, त्याचा अर्थ, व्याख्या, उद्देश, तत्त्वे, फायदे आणि मर्यादा याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, ऑडिटिंग हा विषय बीकॉमच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर BBA, MBA, MCom वाणिज्य शाखेतील स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त आहे व त्याचबरोबर GDCA परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील हा व्हिडिओ उपयुक्त आहे, कारण ऑडिटिंग हा विषय GDCA परीक्षेला 100 मार्कासाठी आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या सेशनला सुरुवात करूयात. बघा मित्रांनो, Internal Check म्हणजेच अंतर्गत तपासणी याचा अर्थ आपण बघूयात. अंतर्गत तपासणी म्हणजे अशी व्यवस्था की जिच्यामध्ये एखाद्या व्यक्तीचे काम दुसऱ्या व्यक्तीने तपासले जाते, म्हणजेच प्रत्येक व्यवहारावर एकमेकांची पडताळणी केली जाते. बघा मित्रांनो, अंतर्गत तपासणी म्हणजे काय असतं? एखाद्या व्यवसायामध्ये, एखाद्या संस्थेमध्ये एका व्यक्तीनं केलेलं काम हे दुसऱ्या व्यक्तीला तपासण्यासाठी दिली जाते, दुसऱ्याचं काम परत तिसऱ्याला तपासण्यासाठी दिली जाते. ह्याच क्रियाला आपण काय म्हणतो? अंतर्गत तपासणी असं म्हणतो. म्हणजेच आपण केलेलं काम हे बरोबर आहे की नाही हे तपासण्यासाठी अशा पद्धतीची टेक्निक वापरली जाते. बघा मित्रांनो, सोप्या शब्दात सांगायचं झालं तर अंतर्गत तपासणी म्हणजे संस्थेतील सर्व कामे अशी विभागली जातात की एका व्यक्तीचे काम दुसऱ्याने आपोआप तपासले जाईल आणि त्यामुळे चुका व फसवणूक टाळल्या जातील. व्याख्या बघा मित्रांनो, अंतर्गत तपासणी म्हणजे कर्मचारी यांच्या कामाचे असे विभाजन की एका व्यक्तीचे काम दुसऱ्याद्वारे आपोआप तपासले जाईल. त्यानंतर अंतर्गत तपासणीचे काही उद्दिष्ट आपण बघूयात. पहिला उद्दिष्ट आहे चुका व फसवणूक टाळणे किंवा कमी करणे. दुसरा आहे लेखा नोंदी अचूक ठेवणे. तिसरा आहे कार्यक्षमतेत वाढ करणे. चौथा आहे जबाबदारी निश्चित करणे. पाचवा आहे नियमित नियंत्रण ठेवणे आणि सहावा आहे ऑडिटरचे काम सुलभ करणे. बघा मित्रांनो, अंतर्गत तपासणीच्या माध्यमातून चुका कमी होतात, फसवणूक कमी होतात, लेखाच्या नोंदी अचूक ठेवता येतात आणि काम व्यवस्थित होत असल्यामुळं कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ होते आणि यामध्ये प्रत्येकांना जबाबदारी वाटून दिलेली असते आणि त्यामुळं प्रत्येक कर्मचारी, प्रत्येक कामगार काम काळजीपूर्वक लक्ष देऊन अचूक करतात आणि यामुळे ऑडिटरचे काम सोपे होते. यानंतर बघा मित्रांनो, यानंतर अंतर्गत तपासणीची काही तत्त्वे आपण बघूयात. पहिला तत्व आहे कामाचे योग्य विभाजन. बघा मित्रांनो, संपूर्ण व्यवहाराची जबाबदारी एकाच व्यक्तीकडे नसावी. कामाची वाटणी करून देत असताना प्रत्येक व्यक्तीकडे कामाची वाटणी करून द्यावे आणि त्यामध्ये एकाच व्यक्तीकडे जास्त लोड येणार नाही याची काळजी घेण्यात यावी. त्यानंतर दुसरं बघा मित्रांनो, दुहेरी तपासणी. प्रत्येक व्यवहारावर दोन व्यक्तींची पडताळणी असावी. म्हणजेच काय, समजा एखादं लेखा पुस्तक आहे आणि ये या व्यक्तीने तपासले असेल तर पुन्हा एकदा बी व्यक्तीच्या माध्यमातून देखील त्याची तपासणी करणं गरजेचं आहे. ह्याला म्हणतो आपण दुहेरी तपासणी. त्यानंतर स्वतंत्र जबाबदारी. प्रत्येक कर्मचारी आपली जबाबदारी स्पष्टपणे जाणून घेणं गरजेचं आहे. समजा एखादं काम पूर्ण झालं नसेल तर ज्या कामाला जो कोणी जबाबदार आहे अशा व्यक्तीला जबाबदार धरण्यात यावा आणि जो काही शिक्षा दंड असेल त्या संबंधित व्यक्तीला देण्यात यावा. म्हणून स्वतंत्र जबाबदारी त्या व्यक्तींना द्यावी. त्यानंतर नियमित फेर तपासणी. व्यवहारांची नियमित फेर तपासणी व्हायला हवी. म्हणजेच काय, प्रत्येक नोंदी, प्रत्येक व्यवहार, लेखावया ह्या महिना, आठवडा किंवा 3 महिन्यानंतर किंवा 6 महिन्यानंतर पुन्हा एकदा त्यांची फेर तपासणी होणं गरजेचं आहे. त्यानंतर दस्तऐवजांची सुरक्षितता. सर्व व्यवहार हे लेखी स्वरूपात नोंदलेले असावेत. कोणतेही व्यवहार केले असतील, मग ते खरेदी असो, विक्री असो, उधारी असो, या सर्व व्यवहाराची नोंद हे लेखी स्वरूपात असणं खूप गरजेचं आहे. अशा सर्व नोंदी लेखी स्वरूपात जपून ठेवावे लागतात. त्यानंतर कर्मचारी अदलाबदल. यामध्ये कर्मचाऱ्यांची अदलाबदल करून तपासणी करावी. म्हणजेच काय, खरेदी विभागातील कर्मचाऱ्यांनी विक्री विभागातील सर्व नोंदी तपासाव्यात व विक्री विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी खरेदी विभागातील नोंदी तपासाव्यात. यामुळे काय होतं, कामाची सुरक्षितता वाढते, चुका कमी होतात. तर अशा पद्धतीनं अंतर्गत तपासणीची तत्व आता आपण बघितली. यानंतर अंतर्गत तपासणीची काही फायदे आणि मर्यादा आता आपण बघूयात. सुरुवातीला फायदे बघूयात. बघा, पहिला फायदा आहे चुका व फसवणूक कमी होतात, लेखावही अधिक अचूक राहते, व्यवस्थापनाला योग्य निर्णय घेता येतात, ऑडिटरचा वेळ वाचतो, श्रम वाचतो, कर्मचाऱ्यामध्ये जबाबदारीची भावना वाढते, व्यवसायामध्ये कार्यक्षमतेने कर्मचारी काम करतात. त्यानंतर काही मर्यादा बघूयात आपण आता. पहिला आहे संगमताने फसवणूक होऊ शकते, हा एक तोटा आहे. दुसरा आहे लहान संस्थांमध्ये अंमलबजावणी करणे अतिशय कठीण असते. तिसरा आहे मानवी चुका टाळता येत नाहीत. बघा, किती जरी आपण काटेकोरपणे काम केलं तरी देखील काही वेळा काही चुका नजर चुकीने राहून जातात.
त्यानंतर अंतर्गत तपासणीचे प्रणाली तयार करण्यासाठी जास्त खर्च होतो. अति अवलंबून राहिल्यामुळं काही गोष्टी दुर्लक्षित होऊ शकतात. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी अंतर्गत तपासणीचे फायदे आणि तोटे आपल्याला सांगता येतील. बघा मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अंतर्गत तपासणी म्हणजे काय, अंतर्गत तपासणीचा अर्थ, व्याख्या, त्याचे उद्देश, अंतर्गत तपासणीचे काही तत्व आणि त्याचबरोबर अंतर्गत तपासणीचे फायदे आणि मर्यादा याविषयी आपण माहिती बघितली. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व त्याचबरोबर बीकॉमच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.